श्री सोन्या मारुती व शनि मंदिर सेवा समितीतर्फे श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त विविध कार्यक्रम. श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्ताने भरतभाऊ गावित यांच्या हस्ते सपत्निक आरती व पूजन. जय श्रीराम, जय हनुमान दादा. दिनांक 12 एप्रिल 2025 श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्री सोन्या मारुती श्री शनी मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 5 वाजता अभिषेक, 6 वाजेला श्री हनुमानदादांचा जन्मोत्सव व डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाने चेअरमन भाऊसाहेब भरतभाऊ गावित यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आले. तसेच सकाळी 7 वाजता मंदिरावर विजयध्वज चढविण्यात येत दुपारी 12 वाजता महाप्रसाद भंडाऱ्याचा भाविक भक्तांनी लाभ घेतला. यानंतर संध्याकाळी 6 वाजता श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्ताने 56 भोग प्रसाद व महाआरती असून रात्री 8 वाजता भजन संध्या आहे. श्री सोन्या मारुती व श्री शनी मंदिरात श्री हनुमान दादा जन्मोत्सवानिमित्ताने जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती सौ संगीताताई भरत गावित, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक अजय वसावे, माजी नगरसेवक नरेंद्रभाऊ नगराळे, मंदिर ट्रस्टी पप्पू शेठ पाटील, हरीश पाटील, अक्षय मुडावतकर महाराज, सिस्टर कॉम्प्युटरचे चौधरी सर, स्वर्गीय माणिकदादा गावित सहकारी पतपेढीचे सोनवणे नाना, ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हनुमान दादांचा जयघोष देत जय जयकार करण्यात आले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.